थोडासा रिस्की पॅच आहे पण ठीक आहे. हे तिथे पाय टाकून जावं लागतं, कारण हे बघा पाय सटकले तर आपण खाली जाणार, त्यामुळे जरा हळूवार यावं. जय शिवराय मित्रांनो, कोकणी देव या चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बऱ्याच दिवसांनी ट्रॅकिंगसाठी आलेलो आहोत आणि आज आपण जाणार आहोत कोथळीगडला. कर्जत गावात हा कोथळीगड आहे आणि आपल्याला जर कोथळीगडला जर यायचं असेल तर कर्जतवरून कर्जत स्टेशनला उतरून तुम्हाला कशेडीसाठी शहरी ऑटो पकडावे लागेल आणि तिथून मग पुढे आंबिवली गावात यावं लागेल. आणि आंबिवली गावातून जो लास्टचा स्टॉप आहे पेठ, जे बेस गाव आहे त्या बेस गावात आपल्याला यावं लागेल आणि मग तिथून आपला जो पुढे ट्रॅक सुरू होतो कोथळी गडाचा. गडाच्या अर्ध्यापर्यंत बहुतेक म्हणजे कच्चा रस्ता आहे, त्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे पुढे. मित्रांनो, तो समोर जो सुळका दिसतोय ते तिथे आपल्याला पोचायचं आहे. हा जो मधला पॅच आहे ना पूर्ण गडाचा गावापर्यंत हा रस्ता आहे असा, म्हणजे टू व्हीलर बाईक जर घेऊन आलात ना तुम्ही तर वेळेत पोचू शकता, पण थोडा मध्ये मध्ये रस्त्याचा जो पॅच आहे तो एकदम खराब आहे, त्यामुळे शक्यतो बाईक खालीच लावा. मित्रांनो, आपण जो मुख्य रस्ता आहे ना तो रस्ता चढून आता आलेलो आहोत आणि मुख्य रस्ता इथून संपतो आणि त्या मुख्य रस्त्याच्या इथून जी वाट सुरू होते ते आता आपल्याला गडावर घेऊन जाते. मुख्य रस्त्यापासून जो मधला जो पॅच आहे तिथे चालायला कमीत कमी अर्धा तास जातो आणि त्याच्या पुढे आता कमीत कमी हा अर्धा तास, म्हणजे आपण एक तासा तासामध्ये गड पूर्ण कव्हर करतो वरती जाऊन. मित्रांनो, वाटेत गडावरती जाताना तुम्हाला हे बघा अशी विरगळ दिसेल पूर्वीच्या काळातील, ते विरगळ बोलतात त्याला ते. हे बघा, हा मित्रांनो गडाच्या पायथ्याचा गाव आहे, बेसगाव.
घेतला आम्ही खाली. मित्रांनो, आता आपण हे बघा, गडाचा जो मुख्य दरवाजा लागतो ना तिथे पोचलो आहोत. हा पहिला दरवाजा आहे.
चल लागल्या वय जाऊन बसू लागलो.
मित्रांनो, आपण फायनली गडावरती पोचलेलो आहोत. हे बघा, हा गड म्हणता येणार नाही, कारण त्यावेळी याचा उपयोग एक ठाणं म्हणून करण्यात यायचा, कारण मराठ्यांच्या इतिहासात याचा खूप महत्त्व आहे, कारण शस्त्रागार याच्यात ठेवली जायची. गडावर मित्रांनो आपण प प्रवेश केला की सुरुवातीला ही एक तोफ दिसते आणि त्याच्याच बाजूलाही एक अजून एक दुसरी तोफ आहे. ही छोटी तोफ आहे. हे बघा, ते जे जे तोफ जे दोन तोफा आहेत त्याच्या इथून आपण आलो पुढे. इकडे या बाजूला पाण्याचं टाका आहे. भाऊ दमलेत चलून, जास्त चाललेले आहेत. हे बघा, हे पाण्याचं टाके. आता आपण पुढे जायचं आहे. चल किती
फिरून यायचं बोलले.
हे बघा मित्रांनो, वाट थोडी अरुंद आहे. अरे कोण दगड टाकतोय वरून,
वरती द्यायचं पाणी असेल.
त्यामुळे थोडा
ए बाजूला मागे जाऊ नका.
हळू या, हळू जावं लागतं. या साईडला पाण्याचा अजून एक टाका आहे दुसरा. हे बघा,
हा हा ते ह्याच्यात चढतात ते.
हे बघा, काय तरी ए हळू आहे. हे बघा, हे मोठं आहे पाण्याचं टाकं, पण जरा पाणी खराब झाले इकडे. हे बघा, हे बघा, हे पाण्याच्या टाक्याच्या इथून आपण इथून आलो. हे हळू आहे रे. हे बघा की याच्या बाजूलाच ना एक हे बघा ह्या रूम आहेत. रूम नाही बोलू कधी, पाण्याचे टाके आहेत की धान्य कोटर आहेत काय?
धान्य धान्य ठेवायचं नाही ते नाही रे पाण्यासाठी.
नाही नाही, पाण्याचे टाकेच आहे ते. हे बघा, ह्याच्यामध्ये पाणी नाही आहे.
अरे हा भेटत बघितलेला इथं एक माणूस
हे बघा, घाण वास येतोय.
धान्याचं
नाही नाही, पाण्याचे टाके आहेत ते, पण पाणी नाही त्याच्यामध्ये.
कबुतराचा वास, कबुतर
बघा, कबूतर नाहीत रे ते, वट वटवागळ वटवागळून घाण केली.
नाही वास बोलतो. हम्म
चला, लय घाण केली इथं.
घाण वास येतोय एकदम.
रोग याच्यावर सोडून
आपण नवीन घेऊन जायचो मुंबईमध्ये.
वटवाघूळ अरे मी राहू नको.
मजबूत नाही हो. मित्रांनो, गडाची वाट एकदम खराब आहे. ही गडाला गोल असा आपण एक फेरा मारून जातोय, पण जाताना जरा सावकाश, कारण पूर्णपणे वाट खराब आहे. हे बघा, आपण तिथूनच आलोय बघ त्या वाटेनेच. मित्रांनो, आता हे बघा पूर्ण प्रदक्षिणा घातली गडाला. हे बघा, या बाजूने पण, हे बघा या बाजूने पण दरवाजा आहे. आपण हां या बाजूने पण दरवाजा आहे.
वाट आहे ना तू. हम्म.
हे बघा, इथून एक प्रवेश आहे, प्रवेशद्वार. आता आपण पूर्ण अशी गडाला प्रदक्षिणा घातली आणि आता वरती इकडे मंदिर आहे,
ते कुठं ते टाइमपास करताय.
मंदिरात जायचं आपल्याला पाया पडायला. हे बघा, दोन
वास हे बघ, गावचे लोकच येतात.
मंदिरात आलो की हे बघा भैरवनाथाचं मंदिर आहे.
आमच्या कुलदेवता आहे ना भैरवनाथ आहे.
मध्ये बघा मित्रांनो, बघा कोरीव काम आहे. त्याच्या आतमध्ये अजून एक रूम आहे. हे बघा, त्याच्या आतमध्ये अजून एक रूम आहे. हे बघा, नक्षीकाम बघा.
इथून दाखव.
बॅटरी मार इकडे.
टॉर्च मार, टॉर्च.
टॉर्च नाही, मोबाईल मोबाईल दे ना.
मोबाईल
जे मोबाईल दे ना, मोबाईल दे तुला
हे बघा,
मोबाईल.
हे अजून हे याच्या आतमध्ये अजून एक रूम आहे.
तोडले, माल तोडले.
तोडली ना, तुटली असेल.
त्याच्या बाजूला अजून एक. हे बघा, पण आता हे दिसत नाही चित्र नक्की कशाचं आहे ते.
लाईट
विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
मित्रांनो, ते आपण मंदिरातून जाऊन आलो की ते वरती जायला परत वाट आहे बघा. त्याच्या बाजूला पाण्याचं टाक आहे. आता आपल्याला बघ वरती असं जायचं आहे परत. अशा पायऱ्या चढून जायचं आहे आपल्याला बघा. हे बघा, असं वरती वरती जायचं आहे. हा हा ब्लॉक बघा.
आपण वाटसंग तुझं. हा, ठीक आहे. अरे मीच होतो त्या मग हे काय चौघ नेलं बघ.
हवा सुटली.
ठीक आहे. मी काय त्या व्हाईट टी शर्ट वाला मला बोलत होता.
शेवटचं टोक आहे. अरे का हवा सुटली थंडगार. हे बघा मित्रांनो, थोडासा रिस्की पॅच आहे पण ठीक आहे. हे मित्रांनो, गडाच्या शेवटच्या टप्प्यात आपण आलो आहे. आता हा गडाचा शेवटचा टप्पा आहे, जिथे गड पूर्ण आपला फिरून होतो. आपला पूर्ण गड फिरून झाला आहे. हा बाजूला गडाचा शेवट होतोय पूर्ण. बघा, पाठीमागे पाण्याची टाका अजून एक आहे. हा गड आपला पूर्णपणे फिरून झालाय. हे बघा, हा गडाचा शेवट. या बाजूला आपण ज्या गावातून आलो ते गाव. मित्रांनो, अशा प्रकारे आपला पूर्ण गड फिरून झालेला आहे आणि आता आम्ही गड उतार होतोय, त्यामुळे थोडा धमाल झाले. आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत जय शिवराय.